या झोपलेल्या प्रशासनाचं करायचं काय? झोपलेल्या प्रशासनाचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा? मेतकेच्या बंधाऱ्यावर नवीन पूल मंजूर, मेतके बंधाऱ्यावर नवीन पूल मंजूर. या झोपलेल्या शासनाचं करायचं काय? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं मेतकेचा जो बंधारा आहे हा अतिशय धोकादायक पद्धतीने बनलेला आहे आणि परवाच एक याच्यावरती एक इन्सिडेंट झाला आणि बजरंग जाधव म्हणून या मेतके गावचे एक व्यक्ती पुलामध्ये पडले आणि वाहत गेले, पण त्यांचं नशीब चांगलं म्हणून ते वाचले. ह्या प्रशासनानं या सर्व गोष्टींची गांभीर्याने दखल घेतली पाहिजे. त्याचबरोबर महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा ह्या तीन राज्यातून भाविक या बाळूमामा देवालयाकडे येतात, त्यामुळे अजूनपर्यंत हे पूल दुर्लक्षित राहिलेलं आहे. याचा अर्थ काय, प्रशासनानं झोपेचं सोंग घेतलेला आहे. प्रशासन म्हणतं की सर्व सगळीकडे विकास झाला आहे, पण ह्या गावचा विकास, या भाविकांचा जीवाचा जे काय धोका आहे हे काढण्यासाठी हा पूल होणं मंजूर होणं गरजेचं आहे. आणि जर प्रशासनाने एवढं करूनही याकडे लक्ष गांभीर्यानं दिलं नाही तर शिवसेनेच्या वतीनं जन आंदोलनाचा रेटा आम्ही लावल्याशिवाय गप्प बसणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय भवानी.